राहुरीमध्ये शिवाजीराव कर्डिले विजयी, वडारवाडी इथं कार्यकर्त्यांचा जल्लोष. अहिल्यानगर जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीत लक्षवेधी ठरलेला मतदारसंघ म्हणजे राहुरी मतदारसंघ. निवडणुकीच्या दृष्टीनं दोन माजी मंत्र्यांची एकमेकांच्या विरोधात चुरशीची लढत होती. राहुरी मतदारसंघात महायुतीचे उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले हे मोठ्या मताधिक्यानं निवडून येऊन त्यांचा दणदणीत विजय झाला. विजयानंतर मतदारसंघातील वडारवाडी इथं त्यांच्या समर्थक आणि कार्यकर्त्यांनी डीजेच्या तालावर ठेका धरत गुलालांची उधळण करत एकच जल्लोष केला. यावेळी एकच साहेब, कर्डिले साहेब अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी वडारवाडी ग्रामपंचायतचे उपसरपंच महादेव डोकडे, ग्रामपंचायत सदस्य मचिंद्र मस्के, अविनाश मस्के, नितीन डोकडे, सोमेश्वर आव्हाड, प्रेम डोकडे, बबलू धोत्रे, अंबादास डोकडे, सागर डुकरे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी अहिल्यानगरवरून प्रतिनिधी सागर साळवे, अहिल्यानगर.
आज विधानसभेचा निकाल लागलेला आहे. राहुरी पाथर्डी नगर असे लोकसभेच्या आपले विधानसभेच्या निकालामध्ये माननीय आमदार कर्डिले साहेब यांचा विजय झालेला आहे. तरी वडारवाडीतील सर्व ग्रामस्थ व सरपंच महादेव डोकडे, सदस्य मच्छिंद्र म्हस्के, तसेच इथले उपस्थित सर्व जनता व सर्व ग्रामस्थ यांच्याकडून कर्डिले साहेबांना खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन. आणि वडारवाडी ग्रामस्थ वतीने आज साहेब आल्यावर आणखी याच्यापेक्षाही जल्लोषात साजरा होणार आहे. अभिनंदन सगळ्यांना.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.